लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता स्वामीनाथन ज्या वेळेला चांदेकरांच्या घरी येणार आहेत, कलाच्या हातचं जेवण आणि कलाचे मोत्याचे दागिने यांचं कलेक्शन ज्या वेळेला आबा आता स्वामीनाथनच्या समोर होणार, स्वामीनाथन ठार वेडे होणार आहेत. कलाच्या जेवणाचे सुद्धा आणि कलाच्या मोत्यांच्या दागिन्यांच्या डिझाईनचे सुद्धा. आणि या सगळ्यामध्ये जबरदस्त असा चा स्वामीनाथन एक ट्विस्ट देणार आहेत की जी डील चांदेकर वर्षानुवर्ष मिळवण्याचा प्रयत्न करत असतात ती डील चांदेकर एक चांदेकरांना एका झटक्यात स्वामीनाथन देणार. पण इतकंच नाही तर या डील चांदेकरांना दिल्यावरती कलासाठी एक स्पेशल ऑफर असणार आहे. आणि या सगळ्यामुळे चांदेकरांचे कोणतेही उपकार न घेता किंवा चांदेकरांच्या बिझनेसमध्ये कोणत्याही प्रकारची इन्व्हॉल्वमेंट न दाखवता कला तिचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करणार आहे. हो, कलाला एक वेगळा प्लॅटफॉर्म मिळणार आहे. आता हा प्लॅटफॉर्म काय आहे, कला आता या सगळ्यामधून नक्की काय करणार आणि या सगळ्याचा उपयोग करून कला इंडिपेंडंट कशी होणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे स्वामीनाथन खूप मोठ्या आशेने आलेले असतात. स्वामीनाथन हे चांदेकरांचे खूप जुने एम्प्लॉई असतात, पण या राहुलच्या लग्नाच्या गडबडीमध्ये अद्वैतला खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या डिझाईन अटेंड करणं किंवा त्यांच्या डिझाईन पाहणं जमलेलं नसतं. अचानक ते यायच्या दिवशीच अद्वैतने त्या डिझाईन बघून आता मात्र स्टाफवरती चांगलाच राग काढलेला असतो. पण राग काढून काहीच उपयोग नसतो, कारण स्वामीनाथन आल्यावरती डिझाईन पाहिल्यावरती स्वामीनाथनचा चेहरा पडतो आणि या तर बेसिकपेक्षा खालच्या लेवलच्या डिझाईन आहेत आणि या डिझाईन तुम्ही मला दाखवताय असं म्हणत आता मात्र स्वामीनाथन चिडतात आणि ते सांगतात या सगळ्यामध्ये मला नाही वाटत की आपलं या वेळेला कॉन्ट्रॅक्ट होईल. म्हणजे आत्तापर्यंत आपण तुमच्या चांदेकरांच्या एजन्सीसोबत किंवा चांदेकरांच्या पेढीसोबत खूप चांगलं आपण कोलॅबरेशन केलेलं आहे, पण आत्ता आत्ता आम्हाला ते जमेल असं वाटत नाही. अद्वैत म्हणतो काही काळजी करू नका, माझ्याकडे दुसऱ्या पण डिझाईन्स आहेत, आपण त्या डिझाईनसुद्धा बघूया असं म्हणत अद्वैत खोटंच बोलतो, कारण डिझाईन सध्या तरी अवेलेबल नसतात. पण स्वामीनाथनच्याकडून वेळ मागून घेण्यासाठी अद्वैतने ही चाल खेळलेली असते आणि अद्वैत त्यांना म्हणतो की माझ्याकडे थोडा वेळ आहे. स्वामीनाथन म्हणतात पण माझ्याकडे वेळ नाही आहे, मी आज आज रात्रीपर्यंत इकडे आहे आणि त्यानंतर उद्याच्या फ्लाईटने मी जाणार आहे बँगलोरला, त्यामुळे तोपर्यंत डिझाईन काही अवेलेबल असतील तर दाखवा, नाहीतर ही फेरी माझी फुकट जाईल. अद्वैत म्हणतो नाही नाही, मी तुमची ही फेरी फुकट जाऊ देणार नाही. आता कला हे सगळं ऐकते आणि कला विचार करते या बेसिक डिझाईन जर का त्यांना आवडल्या नसतील तर ज्या मला येत आहेत त्याचा एक प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. या डिझाईन कदाचित त्यांना आवडतील, कारण माझ्या डिझाईन सोबर, साध्या आणि सिंपल आहेत, कदाचित त्यांना हेच हवं असेल. नेहमीच्या हेवी डिझाईन बघून ते कंटाळले असतील आणि त्यामुळे मग मात्र इकडे कला विचार करते ते काही नाही, मला हे सगळं करायलाच पाहिजे. आणि ती आता ज्या पद्धतीने स्वामीनाथन बोलत असतात ते सगळं ऐकत असते.
त्या डिझाईनबद्दलचं त्यांचं मत किंवा ह्या नेहमीच्या लोकल डिझाईन आहेत किंवा नेहमी नेहमी वापरल्या जाणाऱ्या डिझाईन आहेत, भले ह्या हेवी असल्या तरीसुद्धा युनिक नाही आहेत, मला युनिक काहीतरी पाहिजे. कलाच्या डोक्यामध्ये हे परफेक्ट बसतं आणि कला आता युनिक डिझाईन म्हणजे आत्तापर्यंत मार्केटमध्ये नसलेल्या डिझाईन ज्या फक्त कलाच्या कलाच्याच फक्त जगदंबा स्टोअरमध्ये साध्यासुध्या अवेलेबल असतात अशा डिझाईन आता कला आपल्या रेखाटायला सुरुवात करते. अद्वैतच्याच ऑफिसमध्ये बाहेर बसून कलाने त्या डिझाईन काढलेल्या असतात. आता मात्र स्वामीनाथन म्हणतात, मी ना संध्याकाळपर्यंतचा वेळ देतो, आज संध्याकाळपर्यंत जर तुम्ही मला भेट देऊन डिझाईन दाखवल्यात तर ठीक आहे. फायनली कलाच्या डिझाईन खूप छान असतात. कला अद्वैतकडे त्या घेऊन येते. त्यावेळेला अद्वैत तिला म्हणतो, या डिझाईनचं काय करायचं आहे, मला ह्या डिझाईन तुझ्या आवडलंच नाहीत. पण ॲक्च्युली कलाने एक काम केलेलं असतं, डिझाईन काढताना तिने कार्बन कॉपीसुद्धा काढलेली असते. त्यामुळे अद्वैतला दाखवायला जेव्हा ती डिझाईन आणते, अद्वैत त्या डिझाईन टराटरा फाडून टाकतो. कलाने केलेली सगळी मेहनत तो वाया घालवतो. आता मात्र कलाला खूप राग येतो आणि ती म्हणते, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं ना, काही गरज नाहीये मला हे सगळं करण्याची. असं म्हणत कला आता खूप चिडते आणि अद्वैतला म्हणते, तू बघायचंच तरी होतं. अद्वैत म्हणतो, अगं प्रोफेशनल आहेत माझ्याकडे या बायका, त्यांच्या डिझाईन त्यांना आवडलं नाही, तू काय करणार आहेस, चल घरी चल, हे काय जगदंबा स्टोअर नाही चालवायचं आहे. कलाला खूपच राग येतो. जगदंबा स्टोअरची अशी केलेली अवहेलना कलाला बिलकुल आवडत नाही. मग घरी आल्यावरती आबा विचारतात, काय डील काय झालंय? यावरती अद्वैत सांगतो, त्यांना ना त्या बेसिक डिझाईन आवडल्या नाहीयेत, आज संध्याकाळपर्यंत ते इथे आहेत पण माझ्याकडे डिझाईन अवेलेबल नाहीयेत. आबा आता काय करायचं, मला काहीच कळत नाहीये, ते आपल्या इकडे भेटणार आहेत मला, पण माझ्याकडे काहीच अवेलेबल नसल्यामुळे मी त्यांना काय दाखवू? यावरती मग मात्र आबा म्हणतात, एक काम कर, जे काम ऑफिसमध्ये होत नाही ना ते काम नेहमी घरी होत असतं, तू एक काम कर, त्यांना आपल्या ऑफिसमधून न भेटता घरी भेटायला बोलव, घरचं जेवण वगैरे दे, आज डिझाईन नाही आहेत तुझ्याकडे, वेळ मागून घे, मी सुद्धा बोलतो, सरोज पण आहे, आपण त्यांच्याशी बोलू आणि त्यांना वेळ मागून घेऊ, आपल्याकडे झालेल्या घरगुती प्रॉब्लेममुळे हा थोडंसं अडचण होते, यावेळेला आम्हाला साथ द्या असं सांगू. मग त्याच वेळेला स्वामीनाथनला फोन लावत अद्वैत म्हणतो, ठीक आहे, आज रात्रीपर्यंत तुम्ही आहात ना, मग आज रात्री आमच्याच घरी या, मराठमोळा आमचा पाहुणचार, तुम्ही आता इकडे जेवणासाठी या आणि मराठमोळा पाहुणचाराचा आस्वाद घ्या आणि तिथेच आपण बिझनेसबद्दल बोलूया. स्वामीनाथनला वेगवेगळ्या कल्चरचं जेवण, वेगवेगळ्या कल्चरचे लँग्वेज किंवा वेगवेगळं कल्चर पाहायला आवडत असतं. त्यामुळे मराठमोळं कल्चर, मराठमोळी फॅमिली, जॉईंट फॅमिली, त्या दी चांदेकरांची फॅमिली यांच्या घरचं कल्चर काय आहे हे जाणून घेण्यासाठी आता इकडे स्वामीनाथन उत्सुक असतात. ते अद्वैतची ऑफर खूप आनंदाने स्वीकारतात. मग फायनली आता स्वामीनाथन घरी येणार हे ठरतं. स्वामीनाथन घरी येणार ठरल्यावरती आबा म्हणतात, कला आता तुझी कसब आहे, तुझ्या नवऱ्याला जे डील ऑफिसमध्ये क्रॅक नाही करता आलं ते डील तुला घरी क्रॅक करायचं आहे. म्हणजे नवऱ्याकडे तुझ्या काहीच डिझाईन नाही आहेत, त्यामुळे तुला ह्या डिझाईन तुला ह्या वेळ काढायचा आहे, ही वेळ तुला निभावून न्यायची आहे जेवण करून. मराठमोळा असा थाट कर पारंपरिक जेवणाचा की ते खुश झाले पाहिजेत आणि त्यांनी आपल्याला वेळ दिला पाहिजे. यावरती कला म्हणते, आबा खरं तर मी सुद्धा काही डिझाईन काढल्या होत्या पण याने पाहिल्याच नाही, याने फाडून टाकल्या. आबा म्हणतात बघू तरी. यावरती अद्वैत म्हणतो, आबा आपलं ट्रेनिंग स्टाफ आहे ज्यांनी पाच पाच वर्ष ट्रेनिंग घेतलेलं आहे ज्वेलरी डिझाईनचं आणि त्यांचं डिझाईन जर स्वामीनाथनला आवडलं नाही तर ह्या जगदंबा स्टोअरच्या मुलीचं आवडणार. आबा चिडतात, अद्वैत असं कुणाचाही अपमान नको रे करूस. कसं आहे ना, कला ही शिक्षणाने नाही तर कला ही अंगातच असायला लागते. कधी कधी एखादा मेकॅनिक इंजिनियर न होता सुद्धा गाडीमध्ये काय फॉल्ट आहे हे ऑटोमोबाईल इंजिनियरपेक्षा चांगलं जाणू शकतो. तुला काय माहिती रे कला काय असते ते, बघू कला काय डिझाईन काढल्यास. अद्वैत म्हणतो त्या मी फाडल्या. कला म्हणते नाही आबा, पण मला ना मला माहिती आहे एक प्रोफेशनलचा नियम असतो की आपल्याकडे एक कॉपी ठेवायची असते देताना, तर माझ्याकडे कार्बन कॉपी आहे. आबा म्हणतात बघितलंस, जे तुझ्या तुझ्या एम्प्लॉईला पण जमणार नाही ते कलाने केले. कला डिझाईन दाखवते, खरं तर सरोजला पण डिझाईन आवडतात, म्हणजे ही मुलगी असं काही करू शकते याबद्दल सरोजला खूप काही एवढ्या अपेक्षा नसतात. कलाने जरी साध्या मोत्यांचे हार बनवत असली तरी डिझाईन लक्झरियस असतात. या साध्या मोत्यांच्या ऐवजी चांगले मोती वापरले तर एकदम ट्रेडिशनल, एकदम एक्सक्लुझिव्ह मोत्यांचे दागिने तयार होणार असतात, हे सरोजच्या लगेच लक्षात येतं. आबा खूप खुश होतात आणि म्हणतात जे तिकडे नाही ना जमलं ते इकडे करा, ते इकडे आले ना की त्यांना डिझाईन तुम्ही दाखवून घ्या, या पण डिझाईन दाखव, त्यांना जेवण पण खायला घाल. आता कला खूप खुश होते. आबा तिला हे सगळं चॅलेंज स्वीकारायला सांगतात. अद्वैत म्हणतो हिला काय जमणार आहे. आबा म्हणतात तू डिमोटिवेट करू नकोस, जर हिला जमलं तर डील आपल्याला मिळणार आहे हे पण लक्षात घे, त्यामुळे हिला जमू दे असं म्हण. असं म्हणत आबांनी अद्वैतला चांगलंच फटकारलेलं असतं. कला मनाशी ठरवते, आज काहीही झालं तरी मराठमोळा जेवणाचा बेत तर फक्कड करायचाच, पण त्याचबरोबर त्यांना आता आपल्या डिझाईनसुद्धा आवडल्या पाहिजेत. त्यामुळे कला आता आपल्याकडे असलेल्या सगळ्या डिझाईन जगदंबा स्टोअरच्या साध्या साध्या मोत्यांच्या त्यासुद्धा मागवून घेते काजूकडून आणि आपल्याकडे असलेल्या डिझाईन आणि आपल्याकडे असलेले दागिने या सगळ्यांचं छानपैकी कलेक्शन करून आता व्यवस्थितपणे प्रेझेंटेशन करण्यासाठी कला एकदम रेडी होते. काहीही झालं तरी कलाचं जगदंबा स्टोअर हे तिच्या डिझाईनवरतीच चालत असतं. आता मात्र इकडे नाथन लगेच ताबडतोब येतात. स्वामीनाथन आल्यावरती अद्वैत त्यांचं कौतुक कर अद्वैत त्यांना बसायला देतो. त्यावरती आबा लगेच म्हणतात एक काम करूया, बसण्यापेक्षा आपण लगेच जेवून घेऊया, कला लवकर जेवणाची ताटं वाढ बरं. असं म्हटल्यावरती कला जेवणाची ताटं करते. त्यावरती आबा म्हणतात तुम्ही ना नेहमीच बँगलोरचं तुमच्या साऊथ इंडियन फूड खात असाल, आज आमचा मराठमोळा पाहुणचार तुम्हाला कसा वाटतोय ते पाहून घ्या. कला जेवण वाढते. कला जेवणच वाढून थांबत नाही तर कला आता मात्र कलाने त्यांना या सगळ्यामध्ये जेवण तर दिलेलंच असतं, पण जेवणासोबत तिने आता डिझाईन पण सर्व केल्यावरती आता वेड्यासारखे स्वामीनाथन डिझाईन बघतात आणि स्वामीनाथन म्हणतात, या डिझाईन या डिझाईन का नाही मला आधी दाखवल्या? त्यावरती कला सांगते, मी चांदेकरांची सून आहे आणि मी ना माझं छोटंसं जगदंबा स्टोअर आधी चालवायचे, तिथे माझे दागिने म्हणजे खोट्या मोत्यांचे दागिने मी करायचे. चांदेकरांचे हे सगळे डिझाईन बघून आता डील तर नेहमीच फायनल होतंच. त्यावरती आता लगेच स्वामीनाथन म्हणतात, हे डील मी फायनल करतोय, पण त्याचबरोबर माझ्याकडे तुझ्यासाठी ऑफर आहे. तुझ्या जगदंबा स्टोअरमध्ये मी कोलॅबरेट करू इच्छितो, म्हणजे त्याच्यामध्ये काय आहे हे सगळं मला पाहायचं आहे आणि त्या स्टोअरमध्ये मी जास्त इंटरेस्टेड आहे. तू जर इंटरेस्टेड असेल तर आपण जगदंबा स्टोअरला एका वेगळ्या लेवलवरती नेऊ शकतो. तू जे खोटे दागिने करतेस त्याच्याच आपण आता मोत्याचे खऱ्या मोत्यांचे दागिने करून तुझ्या स्टोअरच्या नावाने आपण स्वामीनाथन स्वामीनाथन यांच्या कंपनीसोबत कोलॅबरेशन करू शकतो. या सगळ्यावरती तू तुझा काही तो निर्णय कळव. आता कलाला चांदेकरांच्या पेढीमध्ये कोणत्याही प्रकारचा सहभाग न घेता स्वतःच्या पायावरती उभं राहायची संधी मिळाली. आता स्वामीनाथन यांची ही ऑफर कला स्वीकारणार का? म्हणजे स्वामीनाथन यांची ही ऑफर कलाने स्वीकारावी का आणि स्वतःच्या पायावरती उभं व्हावं आणि आपल्या कुटुंबाला सपोर्ट करावा का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.